ज्या पद्धतीने Virat Kohli आणि Rohit Sharma चं देखील आता 2027च्या वर्ल्ड कपचं भवितव्य अवघड झालेलं आहे ना, त्याच पद्धतीने आता Ravindra Jadeja चं देखील भवितव्य अंधारात जाणार आहे की काय, असा संशय निर्माण व्हायला लागलेला आहे. कारण की ज्या पद्धतीने गौतम गंभीरच्या राज्यामध्ये गोष्टी चालू आहेत ना, ते समजत नाहीये काय त्यांचा प्लॅन आहे. जडेजा आता म्हणतोय मी कॅप्टन सोबत, सिलेक्टेड टीम सोबत बोललो, पण त्यांचं काहीतरी वेगळंच ध्येय आहे, त्यांना टीम जिंकवायची आहे, असं तसं काही ना काही जडेजा बोललेला आहे. ह्याच्यावरनं मला एक गोष्ट अशी जाणवत आहे, ती म्हणजे गौतम गंभीरला आणि अजित आगरकरला आहे ना, संपूर्ण टीम जी आहे ना ती 25 वर्षापासून 30 वर्षापर्यंत ज्यांचं वयोगट आहे ना, त्यांना अशी यंग टीम घेऊन जायचा प्रयत्न त्यांना करायचा आहे. पण मला असं वाटतंय कुठं ना कुठेतरी हे खूप चुकीची गोष्ट करण्याचा प्रयत्न करतोय गौतम गंभीर, कारण की मोस्ट प्रोबेबली मला असं वाटतंय त्यांना क्रेडिट खाण्याचं जे आहे ते गेम करायचं आहे. कारण की Rohit Sharma आणि Virat Kohli जर असले किंवा जडेजा असला तर हे लोक क्रेडिट घेतील, कारण की त्यांच्या सिनियरिटीमुळे हे जे वर्ल्ड कप आहे ते इथपर्यंत फायनलपर्यंत पोहोचलो आणि जिंकलो. पण गौतम गंभीरला तसं नकोय, त्याला संपूर्ण एकदम फ्रेश टीम, यंग टीम जी की 30 वर्षाच्या खाली असेल अशी टीम बनवून त्याला ती जिंकवायची आहे आणि पुन्हा संपूर्ण भारताला, संपूर्ण जगाला सांगायचं आहे की भाई मी टीम बनवली होती ही, मी ज्या काही चेंजेस केले ते मी केले होते, त्याच्यामुळेच आज हा दिवस भेटलाय, आज ही ट्रॉफी भेटली आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की अतिशय धक्कादायक गोष्टी ज्या आहेत त्या इंडियन Cricket टीममध्ये घडत आहेत.